छान वाफळलेली खिचडी आत्ता आपली तयार आहे. अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. वाह, मस्त झाली आहे. अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार मोत्यासारखी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. दिसायलाच ही खिचडी इतकी छान आणि चविष्ट दिसते, तर खायला किती छान झालेली असेल. तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही सुद्धा बनवून बघा. नेहमीप्रमाणे आजही ठीक 12 वाजता तुमच्यासाठी मी एक छान आणि आगळी वेगळी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हणलं की सगळ्यांचा उपवास असतो आणि उपवासाचा सगळ्यात आवडीचा आणि आपण खास करून जो बनवलेला जातो तो पदार्थ म्हणजे आपली साबुदाण्याची खिचडी. चला तर मग वेळ न घालवता मऊ लुसलुशीत अगदी मोत्यासारखी मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची हे आता आपण या रेसिपीमध्ये बघूया. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: भिजवलेला साबुदाणा, बटाटे, हिरवी मिरची, खरपूस भाजलेले शेंगदाणे आणि मीठ. हा जो साबुदाणा आहे तो मी रात्री भिजत घातलेला होता. प्रत्येक जण आता विचार करत असतो की साबुदाणा आपण जेव्हा भिजायला घालतो आणि सकाळी जर बघितलं तर तो साबुदाणा चिकट असतो. त्याचं कारण हे आहे की सगळ्यात अगोदर साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घेतला पाहिजे आणि त्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण साबुदाण्यामध्ये खूप जास्त पाणी घालतो, तसं अजिबात करायचं नाही. तर पाणी आपल्याला साबुदाण्यापेक्षा फक्त अर्धा इंच किंवा 1 इंच जास्त असलं पाहिजे, त्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही. जर तेवढं पाणीचं प्रमाण घेतलं तर आपला असा मोत्यासारखा साबुदाणा जो आहे तो भिजला जातो. चला तर मग आता हे जे बटाटे आहेत, सगळ्यात अगोदर मी हे जे बटाटे आहेत ते शिजायला घालून घेते आणि लगेच आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत खरपूस भाजलेले ते मिक्सरमधून बारीक करायचे. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते अशा प्रकारामध्ये बारीक झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता की खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त जाडसरही नाही. जास्त जाडसर राहिले तर तो जो शेंगदाणा आहे तो खिचडी खाताना दाताखाली येतो. आता आपण लगेच त्यामध्ये ही मिरची वाटून घ्यायची आहे आणि त्यासोबत हे जे मीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. आता हे मिरची आणि मीठ मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आता मिरची सुद्धा छान बारीक वाटून झालेली आहे. लगेच ही मिरची आपण साबुदाण्यामध्ये काढून घ्यायची आहे. आपण ही मिरची तेलात टाकून सुद्धा परतू शकतो, पण असं जर मिक्स करून घेतलं तर सोपं पडतं, म्हणून मी अशीच मिरची जी आहे ते मिक्स करून घेते. लगेच हे शेंगदाण्याचं जे कूट आहे ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे आहे साबुदाणा आणि मिरची शेंगदाण्याचं कूट आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हाताने व्यवस्थित मिक्स केलं तर ते लवकर होतं अजूनच. आता श्रावण महिना चालू आहे आणि सगळ्यांचे उपवास असतात, तर तुम्ही उपवासाला खिचडीच्या व्यतिरिक्त अजून काही वेगळे पदार्थ बनवतात का? मागे मी साबुदाण्याचे वडे सुद्धा बनवले होते, कुरकुरीत असे आणि खूप छान झाले होते. तुम्हाला जर बनवायचे असतील तर तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला प्रचंड आवडतील.
आवडेल आणि तुमचे जे साबुदाण्याचे वडे आहेत ते सुद्धा खूप छान आणि कुरकुरीत असे होतील. किंवा मग त्याच्या व्यतिरिक्त अजून काही जर तुम्ही रेसिपी बनवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा सुद्धा असते आणि सत्यनारायणाची पूजा म्हणलं की महाप्रसाद तर आलाच, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जो शिरा आहे तो मी माझ्या आजीने जे काही सिक्रेट सांगितले होते त्या पद्धतीने बनवलेला आहे. तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल, कारण तो शिरा मऊ लुसलुशीत असा झाला होता. त्याचप्रमाणे तुम्ही जर शिरा केला तर तुमचा सुद्धा शिरा तेवढाच छान मऊ लुसलुशीत असा होईल. आणि जर तुम्हाला तो आवडला तर तिकडेच कमेंट करून नक्की सांगा. मात्र शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि साबुदाणा जे आहे ते सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. मी तो बटाटा जो आहे तो आता एका वाटीत काढून घेते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटाट्याच्या बारीक फोड्या करून सुद्धा वापरू शकता साबुदाणा बनवायला. पण त्याने काय होतं ना की बटाटा छान शिजला जात नाही. आपण जेव्हा साबुदाणा खात असतो आणि कच्चा बटाट्याच्या जर फोड्या घातल्या तर ती व्यवस्थित शिजत नाही, तो आपल्याला खाताना सुद्धा असा चरचर लागतो. त्यामुळे तुम्ही शिजवूनच घ्या. किंवा मग दुसरं सुद्धा ऑप्शन आहे तुमच्याकडे, तुम्ही बटाटा खिसून सुद्धा घेऊ शकता. पण खिसून घेतल्याच्या नंतर पण काय होतं ना, बटाट्याचा जो खीस असतो तो व्यवस्थित मिक्स होत नाही आणि जरी पण आपण केला तरी पण एखादी त्याची गाठ राहते आणि सगळा मसाला त्याला लागत नाही. त्यामुळे हे बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे मी तर नेहमीच बटाटे शिजवूनच घेते. आता ह्याचे साल पटकन काढून घेते. गॅस ऑन केलाय. आत्ता मी सगळ्यात अगोदर हे जे तेल आहे ते गरम करायला ठेवते आणि लगेच आपल्याला हा जो बटाटा आहे शिजलेला ह्याच्या फोडी करून घ्यायचा. हा शिजलेला आहे त्यामुळे सोपं पडतं आणि शिवाय लवकरही होतं. मी ह्या बटाट्याच्या फोडी मोठ्या ह्यासाठी ठेवते कारण बटाटा हा छान शिजलेला आहे. जेव्हा आपण हे तेलात परतत असतो तेव्हा असं तुम्ही जर बघितलं तर असं बारीक होतो, त्यामुळे मी फोड्या मोठ्याच ठेवलेल्या आहेत. बटाटा बारीक झालेला आहे, हा आता मी तेलात छान परतवून घेते. तेल पण छान गरम झालेलं आहे. त्याला जास्त वेळ आपल्याला परतवायचं नाही कारण तो छान शिजलेला आहे. आणि लगेच आता आपल्याला ह्याच्यात हा जो साबुदाणा होता तो घालून घ्यायचा आहे आणि लगेच आता व्यवस्थित मिक्स करून घेते. खाली चिटकला नाही पाहिजे याची काळजी घ्या, कारण त्याला सारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यावं लागतं तरच तो खाली चिटकत नाही. गॅस कधीही स्लोच ठेवा, अगदी फास्ट नको. फास्ट गॅस असेल तर साबुदाणा जो आहे तो खाली चिटकला जातो आणि मग तो खाताना कडक लागतो. आपल्याला मऊ पाहिजे आहे, अगदी मोकळा झालेला जर बनवायचा असेल तर आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती खूप फास्ट करावी लागते. त्यामुळे मी आता फटाफट ही जी साबुदाणा आहे तो मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
ह्याच्या व्यतिरिक्त लाल तिखटाची सुद्धा छान खिचडी होते. त्याचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, तो सुद्धा व्हिडिओ मी लवकर टाकेल. पण मी हिरवी मिरची पण ह्याच्यामध्ये वापरते. तुम्ही हिरवी मिरचीचा पण साबुदाणा बनवून बघा, खूप छान लागतो खायला. आणि त्यात बारीक वाटलेली मिरची असेल तर खूपच मस्त लागतो. आता ही मी जे साबुदाणा आहे ते छान मस्त मिक्स करून घेते. हा जो साबुदाणा आहे तो 4 ते 5 मिनिट आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा सगळा जो मसाला आहे तो साबुदाण्याला लागतो. तसं तर मी मसाला सगळा व्यवस्थित अगोदरच मिक्स केला होता, पण बटाट्याच्या फोडी होत्या, त्यामुळे आता आपल्याला 4-5 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच झाकून ठेवायचं. आपली खिचडी आता छान परतून झालेली आहे. त्या खिचडीला मी 4 ते 5 मिनिटं वाफाळण्यासाठी झाकून ठेवते आणि मंद आचेवरच ठेवायची आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. गॅस फास्ट जर चुकून राहिला तर साबुदाण्याची खिचडी जी आहे ती खाली चिटकली जाते आणि मग ती चिकट होते. तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. आता मी 5 मिनिटं वाट बघते. छान वाफळलेली खिचडी आत्ता आपली तयार आहे. अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. वाह, मस्त झाली आहे. अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार मोत्यासारखी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. दिसायलाच ही खिचडी इतकी छान आणि चविष्ट दिसते, तर खायला किती छान झालेली असेल. तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर साबुदाण्याची खिचडी काही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूयात अशाच एका आगळ्या वेगळ्या नवीन आणि छान छान रेसिपीच्या व्हिडिओसोबत दुपारी 12 वाजता. धन्यवाद.